हा जो विमलेश्वर मंदिर आहे तो पांडवांनी आहे ना एका दिवसामध्ये बांधलेला आहे. पुरातन काळातले आहेत, पांडवांनी बनवलेले. हे बघा, इकडे आतमध्ये एक आहे शिवलिंग आहे. ते स्त्रियांसाठी प्रवेश नाही. आणि हनुमंताची मूर्ती आहे इकडे, शिल्प आहे सुरेख असं. आता मी निघालो इकडून विमलेश्वर मंदिरला जायला. आता रस्त्यामध्ये आहोत. तो मंदिर पांडवांनी बांधलेलं आहे, शिव मंदिर आहे. तर आता तिकडे चाललो आहे. आता आलो इकडे विमलेश्वर मंदिरच्या इथे.
अहो, इथे साईडलाच. बस इथे.
आता आम्ही आलो इकडे विमलेश्वर मंदिरच्या इथे. इथे बघू शकता तुम्ही श्री क्षेत्र विमलेश्वर मंदिर. आता इकडून आतमध्ये चाललोय. चला. हा बघा, हा सगळा जांभा दगड आहे. पुरातन काळातले आहेत, पांडवांनी बनवलेले. हा मंदिर पूर्ण पांडवांनी बनवलाय. इकडे आहे ना नदी आहे. पाणी बघा किती स्वच्छ आहे. नंदीच्या तोंडामधून बघा कसं पाणी येतं.
पाण्यामध्ये मासे बघा किती आहेत. आता मंदिराकडे चाललोय, मंदिर तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे आतमध्ये एक आहे शिवलिंग आहे. इथे स्त्रियांसाठी प्रवेश नाही. काल भैरव गुफा इकडे, त्या आतमध्ये शिवलिंग आहे. इकडे गणपती मंदिर आहे. गणपती बाप्पा मोरया. हे बघा गणपतीची मूर्ती किती सुरेख आहे.
मी तुमका एक प्रश्न सांगतो साधो. तुमका वर इलय माझ्याकडे चार माणसं येतात म्हणून मी हय गेलो. माझी सगळी मंडळी मुंबईत आहे, बायको सून झील मुंबईत आहे, पोरगी आहे. एक छोटीशी नात आहे, गेल्या तर लगीन केलं दुसऱ्या.
तो
हॅलो.
तुझा तो पक्षी कोणता आहे?
हा.
आंब्याच्या झाडावर बसला.
तुम्ही खया?
तो तुला ह्याच्यामध्ये भेटेल.
हा,
आपल्या इथला नाही तो पक्षी ना?
हा माहिती, इकडे आहेत ते.
मंगळवारपासून चालू करतो. उद्या उद्या सोमवार.
ते घर कोणा, ते घर कोणाला?
आज नाही, मंगळवारपासून.
गुरववाडी, गुरव लय आहेत ना. मंदिरामध्ये चाललोय, आतमध्ये दर्शन घेतो. हा जो विमलेश्वर मंदिर आहे तो पांडवांनी ना एका दिवसामध्ये बांधलेला आहे. हे बघा ह्या साईड पण खालती पाणी, तो जो नंदीच्या तोंडामधून जो पाणी येणार आहे तोच पूर्ण पाणी इकडे येतो नदीला.
जेव्हा पांडव आहे ना अज्ञातवासामध्ये होते ना, त्या टायमाला त्यांनी खूप सारी मंदिरं बांधली आणि खूप साऱ्या लेण्या पण बांधल्या त्यांनी त्या टायमामध्ये. मस्त जागा एकदम. आता इथून निघालो विमलेश्वर मंदिरच्या इथून. खूपच भारी मंदिर आहे, नक्की या. आता इथून चाललो दुसऱ्या जागेवरती. चला आता इकडून देवगडला चाललोय. देवगडला जाऊन आता देवगडचा किल्ला बघणार आहोत आणि त्याच्यानंतर मग बघू की आजूबाजूला अजून कुठला म्हणजे कुठली जागा जी फिरू शकतो. आता रस्त्यामध्येच आहोत.
वगैरे आहे का?
किल्ला सुरुवात झाली आता.
प्रवेशद्वार कुठे आहे विचार. आज तुझा किल्ल्यावरच गाडी टाकणार.
प्रवेशद्वार पुढे असेल, मंदिर पण आतमध्येच आहे. आता आलो इकडे देवगड किल्ल्याच्या इथे, बघू शकता तुम्ही मागच्या साईडला. आता चाललो आतमध्ये, आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो काय काय गोष्टी आहेत इकडे आणि किल्ला कसा आहे ते जाऊन बघूया आता आतमध्ये. इथून ते इथपर्यंत किल्ला आहे, समुद्राला लागूनच आहे.
गाडी तिकडे मागच्या साईडला पार्क केले आणि जायला जो रस्ता आहे तो इकडून आहे पुढून. गाड्या पार्क करायला खूप जागा आहे इकडे मागे, तिकडे पार्किंग करू शकतो आपण. Four wheeler, two wheeler, two wheeler इकडे बाहेर गेले तरी पण चालेल, त्याचा काही हे नाही, इश्यू नाही. आणि ही बघा गडाची तटबंदी. ह्या साईडला लाईट हाऊस आहे, इथून आतमध्ये जाऊया पहिला. आतमध्ये गेल्याच्या नंतर इथे वरती एक बुरुज आहे समोरच, वरती जायला. थोडे शिड्या वरती आहेत. हा बघा, हा बुरुज आहे इकडं. आपण इकडून आतमध्ये आलोय. त्याच्यानंतर इकडे एक मंदिर आहे हनुमंताचं आणि हनुमंताची मूर्ती आहे इकडे, शिल्प आहे सुरेख असं. इथे गणपती मंदिर आहे, तर गणपती मंदिर बघूया आपण. जातानाच आहे गेटमधून आतमध्ये आल्याच्या नंतरला. पहिला गणपतीचं दर्शन घेऊ, त्यानंतरला पुढे किल्ला बघायला सुरुवात करू. आता किल्ला फिरतो इकडून. किल्ल्याची तटबंदी बघा किती मस्त आहे, चांगली आहे तटबंदी अजून तरी.
त्या बाजूला एक बुरुज आहे, तो आपण बुरुज बघायला चाललोय आता. इथून बघा किती मस्त व्ह्यू दिसतोय समुद्राचा.
बघा की बघा. बावट्याकडे उभी राहा. बावट्याकडे बावट्याकडे लावलेले आहेत. नको बाई, पडायचं फोटो. लय खोल हा.
इथून एक इकडे कुंडासारखं काहीतरी बनवलंय, ते बघूया जाऊन काय आहे. पाण्याचं होतं कुंड, पाण्याचं कुंड होतं की काय होतं माहिती नाही. थोडंसं पाणी आहे त्यामध्ये. आता झालाय किल्ला पण बघून, आता इकडून निघू थोड्या टायमामध्ये. चांगला आहे किल्ला तसा फिरायसारखा, नक्की भेट द्या या किल्ल्याला, देवगड किल्ला.